शेतकरी जिल्ह्याच्या मायबाप असतात कलेक्टर, म्हणून सर्वजण त्यांच्याशी हितगुज आणि अडचणी व्यथा मांडण्यासाठी म्हणून सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते. पण दुर्दैवाची काय अडचण आली, मॅडम आल्या नाहीत. त्यांना एकच मांडायचं होतं की खऱ्या अर्थानं हा ओला दुष्काळ जाहीर करावा, म्हणजे त्याच्यामध्ये खूप काही सवलती असतात, सगळे एक्सप्लेन मी नाही करत, सगळ्यांना माहीत आहे. पहिली मागणी ती होती की हा आमचा कमीत कमी भादा मंडळ तरी ओला दुष्काळ, जवळपास लातूर जिल्हा किंवा महाराष्ट्र जे असेल ते असेल, ओला दुष्काळ जाहीर करावा. त्याच्यानंतर जे ट्रिगर आहेत वगळलेले आणि एकच ठेवलाय कापणी पाश्चातचा, त्याच्यामध्ये पण काही करेक्शन करता येते का? आज समजा हा खूप ही जी मदत आहे ती खूप तोकडी आहे, त्याच्यानं काहीच होणार नाही, सोयाबीन बाहेर काढण्या इतका सुद्धा खर्च नाही. ही पण ही शासनाकडं त्या सहजरित्या मांडतील म्हणून कलेक्टर मॅडमकडं आस लावून बसणारे हे शेतकरी होते. की त्यांना सांगायचं होतं की ही भरीव मदत, जसं की पंजाब शासनाच्या धर्तीवर आम्हाला सुद्धा हेक्टरी मदत मिळावी, ह्या मागण्यासाठी ही बसलेले शेतकरी आहेत. आणि त्याच्यानंतर ही मदत खूप कमी आहे, तर ह्याच्यामध्ये काही वाढ होईल का, त्या ट्रिगरमध्ये काही म्हणजे करेक्शन करून ते ट्रिगर जे वगळलेत परत त्याच्यामध्ये काही करता येईल का, सुलभता आणता येईल का, किंवा आज जी तुम्ही मदत करताय नुकसान झालंय म्हणून करताय, तर शेवटचं जे एकच ट्रिगर ठेवलंय कापणी पाश्चातचं, त्याच्या माध्यमातून जशी आज मदत मिळते शेतकऱ्यांना, त्याच धर्तीवर आजपासूनच विमा मिळू शकेल का किंवा मिळवून द्यावा, हा हट्ट धरण्यासाठी बसलेले शेतकरी आहेत. त्याच्यामुळं तुम्हालाही विनंती आहे, आम्ही तीच म्हणजे कलेक्टर मॅडमला तेच मांडायचं होतं की आम्हाला फक्त विमा सुद्धा मिळवून द्यायला गरजेचं आहे. त्याच्यासाठी कलेक्टर मॅडमनी अगदी महत्त्वाची भूमिका बजावावी. कारण कसं आहे सातत्यानं, कारण गेल्या वर्षीचा पण विमा मला वाटतं 30%च मिळाला असेल आमच्या गावात, 70% आणखी तसाच आहे. त्याच्यामध्ये कलेक्टर मॅडमने एक आदेश काढला होता की ज्यांनी ज्यांनी विमा भरलाय त्यांच्या पावत्या डॉकेट ID असतील किंवा नसतील, ज्यांनी इंटिमेशन दिलं असेल किंवा नसेल, अशा सर्वांनी कृषी ऑफिसला, तालुका कृषी ऑफिसला त्या पावत्या जमा कराव्या. एवढे शेतकरी बेजार होऊन तिथं सगळ्यांनी पावत्या जमा केल्या, ढीग लागली अक्षरशः त्या ठिकाणी. त्याचं काहीच झालं नाही. मी एक दोन वेळा मला वाटतं 3 महिन्यापासून कृषी ऑफिसला भेटतोय, त्यांनी 2-3 उत्तर दिले. त्याच्यामध्ये तालुका लेवलची एक समिती आहे म्हणले, त्यांच्याशी आमची चर्चा झाली आहे. त्याच्यानंतर कलेक्टर मॅडमशी चर्चा झाली आहे, एक 20 दिवसामध्ये पैसे येतील. विमा कंपनीशी चर्चा झाली आहे, आणि त्यांनी पण सांगितलं की 20 दिवसामध्ये पैसे येतील, याद्या तयार झाल्यात आणि त्या याद्या अशा सॉर्टिंग करायला पाठवल्यात. 25,000 प्लस काहीतरी अर्ज आलेत, त्याच्यामध्ये 23चे 22चे पण काही लोकांनी चुकून अर्ज दिले. सॉर्टिंग करून 24चेच अर्ज घेतले जातील आणि सर्वांना विमा मिळेल असे उत्तर आले. मग त्याच्यासाठी काय पर्यायी व्यवस्था आहे का? एक म्हणजे अधिकारी म्हणून तुम्ही काय त्याच्यावरती सोल्युशन आता उत्तर देऊ शकाल का, असं आमचं या ठिकाणी मागणं आहे. म्हणजे कसं होईल भविष्यात परत आणखी उपोषण, परत आंदोलन, परत रास्ता रोको, ह्या संघर्षापासून कुठंतरी शेतकऱ्यांना सुटका मिळेल का? कारण गेल्या वर्षीचा पण विमा निश्चित आम्ही मागणारच, कारण कलेक्टर मॅडमचाच आदेश आहे की सर्वांनी पावत्या जमा कराव्या. जमा केल्यात, त्याचं कसल्याही प्रकारचं म्हणजे अर्थसहाय्य झालं नाही. या वर्षी पण 100% 8,500वर अजिबात शेतकरी समाधानी नाही. निश्चित ह्या व्यथा मांडण्यासाठी म्हणून सगळे थांबले, मॅडम आल्या नाहीत, पण या वर्षीच्या विम्यासाठी 100% तुमच्याकडनं सुद्धा प्रयत्न व्हावा आणि विमा मिळावा. आहे त्या एका ट्रिगरवरती सुद्धा विमा मिळू शकतो जर विशेष प्रयत्न झाला तर. कारण कापणी पाश्चात ती उंबरठा उत्पन्न ठेवलेला 2-3 क्विंटलचं 4 क्विंटलचं जे आहे ती मुळातच किती ठेवले बघा, त्याच्यापेक्षा कमी असावं असा त्याच्यातला काहीतरी नियम आहे. कृषी अधिकारी साहेबांना माहित आहे. उंबरठा उत्पन्न ठेवलेलंच किती आहे, 3-4 क्विंटलचं आहे, त्याच्यात कमी असावं, त्याच्यात कमी असावं, पण ऍक्च्युअल निघतंय किती, 8-10 क्विंटलचं उत्पन्न निघतंय आणि ठेवलंय 3-4 क्विंटल, त्याच्यात कमी असावं मगच बसेल. त्याच्यात थोडंसं करेक्शन करावं, एवढीच या ठिकाणी माझी विनंती आहे सर्व शेतकऱ्याच्या वतीनं. याच्यावरती काही म्हणजे विम्याबद्दल थोडंसं आम्हाला 24च्या.